अवैध धंदे बंद करा. हे अवैध धंदे कुणाचे वाटतं, काय सांग?
आता हिंगोली शहरालाच माहिती आहेत हे अवैध धंदे कुणाचे आहेत ते, कारण हे काय कुणाजवळ लपलेलं नाही आहे. आता लोक भाषणं करतात, मी कोणा टिपाटिपणी करणार नाही. लोकांना आपल्या हिंगोलीच्या शहरातल्या सर्व लोकांना माहिती आहे.
सत्ता तर आपलीच.
सत्ता आमची आहे, सत्तेतलेच आमचेच काही लोक त्या मटका गुटखा वाळू रेती हे सगळं तेच चालवतात, दुसरं कोण चालवणार? विरोधी गटाचे कोणीच नाही, सत्तेतलेच माणसं ती चालवतात.
वर एकीकडे आमिष दिले जातात, साड्या वाटप देखील केलं जातात, कसं बघता तुम्ही याच्याकडे? एक मित्र पक्ष आहात तुम्ही.
मला सांगायचं असं साड्या आणि त्या किट वाटून असे प्रलोभनं देणं म्हणजे शासनानं याची एक मला सांगा, आता निवडणुका तोंडावर आहेत, त्याच्या साड्याची होळी केली काही उबाठाच्या कार्यकर्त्यांनी, आणि असं वाटणं म्हणजे प्रलोभन देणं आहे, मतदारांना प्रलोभित करणं आहे. पण मतदार हा सुज्ञ आहे. साड्याने आणि त्या कोणत्या किटच्या वाटपाने लोकांनी मतदान केलं असतं तर विकासाच्या ह्या जे आज हिंगोलीमध्ये जो विकास दिसतो तो विकास झाला नसता. कारण आज माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता
तर मागे साड्या वाटपाचा जो कार्यक्रम झाला, हा पैसा येतो कुठून, काय वाटतं?
नंबर 2 मधून. अहो मला सांगा तुम्ही, यांना आता माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता कुठून साडी वाटणार आहे, कुठून किट वाटणार आहे? आमच्या घरात तीन खोल्याच्या रूममध्ये मी राहणारा माणूस आहे. माझ्याकडे का कोट्यावधी रुपये नाहीत.
नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात Pravah news network. Pravah network या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सध्या नगरपालिका असेल, स्थानिक स्वराज्य संस्था जे निवडणूक असेल, या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि या रणधुमाळीमध्ये राजकीय वातावरण देखील तापल्याचं पाहायला मिळत आहे. मी सध्या हिंगोली शहरामध्ये आहे आणि नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आपण या रणधुमाळीचे जे कशा पद्धतीनं चर्चा सुरू आहे या संदर्भात आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत भारतीय जनता पार्टीचे नेते तथा माजी नगराध्यक्ष बाबारावजी बांगर आहेत. कशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीकडून तयारी सुरू आहे नगरपालिकेची, काय सांगाल, काय माहिती आहे एकंदरीत?
आत्ता भारतीय जनता पार्टीकडून काल आमचे मंत्री उईके साहेब आपल्या हिंगोली शहरामध्ये येऊन गेले. त्यांनी एक बैठक घेतली. या अगोदरही आमच्या 2-3 वेळेस बैठका झाल्या आणि सर्व उमेदवाराच्या मुलाखती झाल्या. जवळपास आता कॅन्डिडेट निश्चित झालेत. उद्या किंवा आज रात्री किंवा उद्या सकाळपर्यंत हे सर्व कॅन्डिडेट म्हणजे हे होतील, जाहीर होतील आणि परवापासून या तयारीला आम्ही जोमाने लागू. या हिंगोली शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आज आपण बघितलं असेल की या हिंगोली शहरामध्ये 2014 त्या 2025पर्यंत जी कामं झाली ही आपल्या हिंगोली शहरातल्या सर्व सुज्ञ नागरिकांना माहीत आहे. आणि सुज्ञ नागरिक हे आता आमचा या हिंगोली शहराचा आमदार कोण? भारतीय जनता पार्टीचा तानाजी मुटकुळे साहेब. मुख्यमंत्री कोण? भारतीय जनता पार्टीचा देवेंद्र फडणवीस साहेब. प्रधानमंत्री कोण? या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब. असंही संकट आहे. जर आपल्या हिंगोली शहरामध्ये एखादा दुसरा नगराध्यक्ष जर बसला तर त्या हिंगोली शहराचा विकास कुठल्याशिवाय राहणार नाही. मग
एकंदरीत आपण पाहिलं तर शिंदे सेनेकडून दंड थोपटले जातात, त्या पद्धतीचं चर्चा सुरू आहे आणि नगरपालिकेचा अध्यक्ष आमचा अशी वल्गना केली जाते. स्वबळावरचा नारा कितपत योग्य वाटतं, काय वाटतं?
नाही, स्वबळावर तर त्यांनी नारा दिला. आमच्या वरिष्ठ नेत्यांनी, जसे आमचे जिल्हा अध्यक्ष असतील, गजाननराव घुगे असतील, आमचे आमदार असतील, आमचे वडकुते साहेब असतील, यांनी त्यांच्याकडे त्या युतीचा प्रस्ताव केलेलाच आहे आणि त्यांनी दोन वेळेस सांगितलं की आम्ही युती करण्यास तयार आहे. सर्व आम्ही जसं राष्ट्रवादी आमच्याकडं आहे, शिवसेना आमच्याकडं आहे, आमच्या सोबत आहे, अशा याच्यामध्ये त्यांनी त्याचा स्वबळाचा नारा दिला. पण आमचे बी काल मंत्री म्हणले आपण एकदा बोलून बघूत, नाही तर आपण बी स्वबळाचा नारा द्यायला काय हरकत नाही.
एकंदरीत पाहिलं असेल की नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने त्या पार्श्वभूमीवर एकीकडे आमिष दिले जातात, साड्या वाटप देखील केलं जातात. कसं बघता तुम्ही याच्याकडे? एक मित्र पक्ष आहात तुम्ही.
मला सांगायचं असं साड्या आणि त्या किट वाटून असे प्रलोभनं देणं म्हणजे शासनानं याची एक, मला सांगा आता निवडणुका तोंडावर आहेत, त्याच्या साड्याची होळी केली काही उबाठाच्या कार्यकर्त्यांनी, आणि असं वाटणं म्हणजे प्रलोभन देणं आहे, मतदारांना प्रलोभित करणं आहे. पण मतदार हा सुज्ञ आहे. साड्याने आणि त्या कोणत्या किटच्या वाटपाने लोकांनी मतदान केलं असतं तर विकासाच्या ह्या जे आज हिंगोलीमध्ये जो विकास दिसतो तो विकास झाला नसता. कारण आज माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता या हिंगोली शहराच्या 2016च्या वेळेस 2016मध्ये मी या हिंगोली शहराचा नगराध्यक्ष म्हणून मला लोकांनी बसवलं आणि मी या लोकांचा विकास करू शकलो, या हिंगोली शहराचा विकास करू शकलो. या अनुषंगानं आज मी या शहरातल्या सर्व शुद्ध नागरिकांना विनंती करतो की यांच्या प्रलोभनाला बळी पडू नका. तुम्हाला यांच्या पैशाकडे याच्या जाऊ नका, पण दारात आलेली लक्ष्मी म्हणतात ना, ठुकरू नये. दारात आलेल्या लक्ष्मीला घ्या, पण आपण वोट योग्य माणसाला द्या, हीच आपल्या सर्वांना विनंती करतो.
मागच्या टर्ममध्ये सुद्धा आपण नगराध्यक्ष होतात, सत्ता आपली आहे, आमदार आपले आहेत, प्रधानमंत्री असतील, सगळी सत्ता आपली आहे असं आपण म्हणतात. तर या सत्तेच्या माध्यमातून विकास करण्याचा तुम्ही जे मनोधैर्य मागच्या वर्षामध्ये दाखवलं आणि त्या पद्धतीने विकास केला, कशा पद्धतीने विकासाला म्हणजे वाटचाल कशा पद्धतीने तुम्ही देणार आहात, कशा पद्धतीने यापुढचा विकास असणार आहे, काय वाटतं, कशा पद्धतीने हिंगोली शहरातले देखील विकासाची कामे खेचून आणले तुम्ही, काय सांगा?
मला सांगा, मी ज्यावेळेस निवडणुकीत विजयी झालो 2016ला, 17ला पहिला प्रोजेक्ट आम्ही 16च्या 6 महिन्याच्या आत ड्रेनेजचा प्रोजेक्ट 76 कोटी रुपयाचा आम्ही मंजूर करून हिंगोली शहरामध्ये आणला. ड्रेनेजचं काम पूर्ण होताच 101 कोटी रुपयाचा रस्त्याचा प्रोजेक्ट आम्ही मंजूर करून आणला. आजही तुम्हाला रस्ते दिसत असतील, ड्रेनेज झालेला आहे, त्याच्यावर रस्ते झालेले आहे. त्याच्यानंतर 114 कोटी रुपयाचा पुन्हा दुसरा प्रोजेक्ट आम्ही रस्त्याचा मंजूर करून आणला. या हिंगोली शहरामध्ये माननीय आदरणीय आमचे नेते मुनगंटीवार साहेब यांनी आम्हाला 50 कोटी रुपये दिली. त्यामधून आम्ही एक शिवाजीराव सभागृह, एक राजू सातव संसदरत्न राजू सातव सभागृह, जे खासदार आपले संसद राजू सातव यांचं एक सभागृह, गोपीनाथ मुंडे भवन आणि आमच्या नगरपालिकेची इमारत, असे या 50 कोटीमधून आम्ही ही कामं केलेली आहेत. आणि या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आज मला सांगा तुम्ही, शिवाजी महाराजाच्या पुतळ्याच्या मी ज्यावेळेस 16ला नगराध्यक्ष झालो त्यावेळेस त्या शिवाजी महाराजाच्या पुतळ्याच्या जागेसाठी आमच्या आमदार साहेबांनी पूर्ण परवानग्या आणल्या. 40 लाख रुपये आम्ही नगर परिषदमार्फत त्या जागेचे भरले आणि ती जागा नगर परिषदेने अक्वायर केली. आणि आदरणीय आमचे नेते, आमचे आमदार यांनी त्या शिवाजी महाराजाच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी 1 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून आणला आणि आज भव्य असा शिवाजी महाराजाचा पुतळा आपल्या हिंगोली शहरामध्ये दिसतोय.
शहरामध्ये विकासाची गंगा आपण आणली, मात्र काही दिवसापूर्वी आपण एक निवेदन दिलं होतं की अवैध धंदे बंद करा. हे अवैध धंदे कुणाचे वाटतं, काय सांग?
आता हिंगोली शहरालाच माहिती आहेत हे अवैध धंदे कोणाचे आहेत ते, कारण हे काय कुणाजवळ लपलेलं नाही आहे. आता लोक भाषणं करतात, मी कोणा टिपाटिपणी करणार नाही, पण लोकाला आपल्या हिंगोलीच्या शहरातल्या सर्व लोकांना माहिती आहे.
सत्ता तर आपलीच.
सत्ता आमची आहे, सत्तेतलेच आमचेच काही लोक त्या मटका गुटखा वाळू रेती हे सगळं तेच चालवतात, दुसरं कोण चालवणार? विरोधी गटाचे कोणीच नाही, सत्तेतलेच माणसं ती चालवतात. आणि हे आता इथून पुढे चालू देणार नाही.
कोण कोण असेल वाटलं मटका गुटखा चालवणार का?
आज तुम्हाला सगळंच माहीत आहे, माझ्या तोंडून का आला म्हणून घ्या रे. आता लोक नाव घेत नाहीत का कोणाचा मटका आहे, कोणाचा हे रेती आहे, गुटखा कोणाचा. त्या अनुषंगानं आता
हिंगोली शहरातच आहे का जिल्हाभरात आहे, काय वाटतं?
हिंगोली शहर आपण आता माझा वसमस्ती काय तेवढं हे नाही, पण कळंबोशी काय, पण हिंगोली शहरात तर जोरात जो चालू होता. आता SP साहेबांनी आम्ही निवेदन दिल्यापासून जवळपास ते सर्व नंबर 2चे धंदे बंद केलेले आहेत. आणि असेच पुढं बी
या अगोदर बी उपोषणं झाले, आंदोलन झाले, आपल्याकडून निवेदनं दिली, बंद होतील वाटतं कायमचे?
बघा, यावेळेस याच्या अगोदर तर कलेक्टर साहेबाच्या दालनात आम्ही उपोषण केलं होतं, पण ते बंद होत नाही. 15 दिवस एक महिनाभर बंद होतं, पुन्हा चालू होऊन जाते.
म्हणजे तुमच्या निवेदनाला जे ज्यांचे धंदे आहेत ते वरचढ भरतात असं वाटतं?
असं नाही आहे, पण आता माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वर आहेत, त्यांच्या कानावर ह्या बाबी सर्व जातील आणि ते नक्कीच यामध्ये आम्हाला ते मदत करतील. आणि या हिंगोली शहरातले जेवढे बी अवैध व्यवसाय असतील तेवढे बंद करण्यामध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन हे नक्कीच बंद करू या हिंगोली शहरामधलं सर्व काही.
एकंदरीत पाहिलं तर मागे साड्या वाटपाचा जो कार्यक्रम झाला, हा पैसा येतो कुठून, काय वाटतं?
नंबर 2 मधून. अहो मला सांगा तुम्ही, यांना आता माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता कुठून साडी वाटणार आहे, कुठून किट वाटणार आहे? आमच्या घरात तीन खोल्याच्या रूममध्ये मी राहणारा माणूस आहे. माझ्याकडे का कोट्यावधी रुपये नाहीत की जी मी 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 जनसेवक आहे. धनशक्तीविरुद्ध जनसेवेची लढाई आहे आणि त्यामध्ये मी पात्र उतरणार आहे. माझ्यासोबत माझ्या हिंगोलीची जनता आहे. मी जनतेचा अगर मी विश्वास पात्र असेल तर जनता मला नक्कीच मतदान करणार आहे.
धनशक्तीचा हा लढा कशा पद्धतीनं तुम्ही हाणून पाडणार आहात, काय वाटतं?
100% हा धनशक्तीचा लढा आम्ही हाणून पाडू. आणि जनता सुज्ञ झालेली आहे. लोकांना पैशाचा आता पैसा हा सामान्य माणसाकडे बी आता पैसा झालेला आहे. म्हणून आता लोक आता आम्ही 5,000 देऊ, 10,000 देऊ वोट, तुम्ही 20,000 बी दिले
तुम्ही तर म्हणता लक्ष्मी घ्या,
20,000 दारात आलेली लक्ष्मी ठोकरू नका म्हणलं, घ्या, कारण याने मेहनतीचे पैसे नाहीत ना, यांचे पैसे नसल्यामुळे
कशात कशात
हे नंबर 2च्या अवैध धंद्यातून पैसा कमवलेला आहे. ते आता पैसे वाटतील, वाटलेत घेऊन टाकायचे लोकांनी पैसे आपापल्या. माझं काय म्हणणं, मी एक सामान्य कार्यकर्ता असल्यामुळे मी पैसा देऊ शकणार नाही, पण तुम्हाला विकासाची गंगा या हिंगोली शहरामध्ये आणल्याशिवाय राहणार नाही, एवढी गवाही आपल्या हिंगोली हिंगोलीवासियांना देतो.
2 नंबरचे जे काही पैसे येतात ते अवैध मार्गाने कमवलेले पैसे आहेत, ते तुम्ही लक्ष्मी म्हणून घ्या, पैसे परत करू नका. मात्र हिंगोलीतला जो विकास आहे, मागच्या काही वर्षापासून केलेला विकास आहे, जी विकासाची गंगा कायम राहणार आहे आणि त्याच पद्धतीनं भारतीय जनता पार्टी या पक्षाच्या माध्यमातून मी विकासाला चालना देत त्याच पद्धतीनं विकास करणार आहे, अशी सुद्धा प्रतिक्रिया बाबारावजी बांगर यांनी प्रवाहाशी बोलताना दिलेली आहे. माझे सहकारी आकाशसह मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.